समाज जीव लावतोय, तू लेकरासाठी लढतच नाही कोणाच्या, तुझ्या राजकीय फायद्यासाठी लढतो, तर कसं टाकते रे? दोन दिवसापूर्वी ते आले होते आणि त्यांचे काही लोक सरकार त्यांनी सांगितलं आठ तारखेपर्यंत थांबा, मी देतो आठ. त्यामुळे मग आम्ही थंड झालो, नाही मग आम्ही थंड होत नसतो. सदाला चिटकून बसून दरड वाकणार आहेत मराठ्यांच्या गोरगरिबांच्या लेकराविषयी, अशाला काय सल्ले द्यायच्यात आपण, त्याचं ते बघत कायद्याच्या पदावर बसून कायदा सुव्यवस्था बिघडायची, जातीत भेद करायचा, पदाचा गैरवापर करायचा. मराठा समाज एकजुट झाल्यामुळं गर्दीमध्ये थोडंसं ढकलाढकली म्हणजे भेटण्याच्या बाबतची एकमेकावरचं प्रेम खूप आहे. मराठा समाज आशीर्वाद देण्यासाठी येतो आणि मी आशीर्वाद घेण्यासाठी त्यांच्यापर्यंत जातो गाठीभेटीसाठी. आणि रात्रंदिवस ते जागल्यामुळे एक एखाद्या वेळेस होतंय असा डॉक्टरांचा अंदाज आहे. ते जागल्यामुळं होतं आणि खूप मोठा प्रवास होतो, त्यांनी अंग दुख अंग पूर्ण गळून जाते, हातपाय दुखायला लागते. त्यामुळे आता डॉक्टरांनी क्लिअर केले, पुन्हा एकदा महाराष्ट्रातल्या मराठा समाजाच्या आशीर्वादासाठी दर्शनासाठी पुन्हा महाराष्ट्रभर येतोय. महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला हीच एक संधी आहे, आरक्षण असलेले आणि आरक्षण नसलेल्या सर्व मराठ्यांनी आपल्या समाजाच्या गोरगरिबांच्या लेकरांचं कल्याण व्हावं म्हणून एकजूट केलेली आहे आणि करावी सुद्धा.
ऊन दिसत नाही सगळा कारभार आहे.
प्रचंड संख्येनं मराठा समाज सगळ्या क्षेत्रातला जिथं जिथं कार्यक्रम तिथं तिथं स्वतःचे कामं सोडून येतोय, हा एक मोठा आनंद आहे. आणि माझा समाज प्रचंड ताकदीने एक झालाय, याचा मला खूप अभिमान आहे आणि आनंद सुद्धा होतो.
पाटील, तुम्ही म्हणताय गाठीभेटी घेण्यासाठी जातो, जालन्यात तुमची सभा आहे, एकशे अठ्ठेचाळीस जेसीबी असणार आहे, खूप भयानक नियोजन म्हणजे भयंकर आणि मोठं नियोजन सुरू आहे.
नाही नाही, वेळ नाही आहे.
हे शक्ती प्रदर्शन कशासाठी हो नक्की?
नाही दादा, असं नाही ते खूप साठ सत्तर वर्षे या गोरगरिबांच्या लेकरांना मराठ्याच्या आरक्षणाची वाट बघितली आणि अशा आमच्या लढून लढून मराठा समाजाच्या चाळीस पन्नास वर्षात लढून लढून अशा मावळ्यासारख्या झाल्या होत्या. आणि कुठंतरी आता या महाराष्ट्र राज्यात बत्तीस लाख लोकांना होईना आरक्षण मिळालंय आज आणि लगातार मिळतंय, कंटिन्यू नोंदी सापडायला लागल्यात. त्यामुळे मराठा समाज खूप आनंदी, खूप असं की आपल्या लेकराबाळांच्या घराघरातल्या मराठ्यांचं कल्याण व्हायला लागले. त्यामुळे मराठा समाजाला प्रचंड आनंद झालेला आहे की कोणाच्या का होईना लेकराला आरक्षण मिळाले, उद्या आपलेही मिळणार आहे. प्रचंड आशावादी, आनंदी आणि उत्साही मराठा समाज आहे. त्यामुळं त्यांना एक मी समाजाला मायबाप मानल्यामुळे मीही त्यांचंच लेकरू आहे, समाजाची सेवा करतो, त्यामुळे त्यांच्या मनात एक उत्साह आहे की चला आपण स्वागत करूया, त्यात काय वावगं नाही आहे.
पण त्या ज्या जेसीबीवरनं तुम्हाला सातत्यानं टार्गेट केलं जात आहे, पण तो जेसीबीचं स्वागत तुम्ही काय टाळायला तयार नाही आहे.
मी मस्त म्हणतोय लावू नका, पण आता त्यांचा समाजाचा आनंद आहे, समाजालाही वाटतं कोण समाजाने केलं कशामुळं हेही महत्त्वाचं आहे की आरक्षण आज बत्तीस लाख लोकांना मिळालं म्हणजे त्याचा खूप जणाला कुठे फायदा होणार आहे मराठा समाजाला. त्यामुळे समाजात एक आनंद आहे. आता ज्याला वाटतंय की हे फुलं नाही किंवा हार नाही घ्यायला पाहिजे. मीही नाहीच म्हणतो, पण ज्याला वाटतं त्याला कोण टाकीतच नाही, त्याला आम्ही काय करू? ते कितीही जळाला आणि तो काही झाला तरी आमचा समाज, आम्ही एकमेकावरती प्रेम करतो, माया लावतो, आम्ही एकमेकांच्या लेकरांसाठी लढतो, त्यामुळे समाज जीव लावतोय. तू लेकरासाठी लढतच नाही कोणाच्या, तुझ्या राजकीय फायद्यासाठी लढतो, तर कसं टाकते रे?
बरं, तुम्ही ज्यावेळेस पहिला दौरा, आत्ताचा जो आधीचा दौरा आहे तो संपताना सांगितलं होतं की अंतरवली सराटीला जाईपर्यंत टाइम बॉन्ड द्या. तुम्ही सराटीला दाखल झाले, उपचार घेऊन ठणठणीत झाले, किती दिवस झाले, परंतु सरकार गांभीर्याने तुम्हाला घ्यायला तयार नाहीये, टाइम बॉन्ड काय तुम्हाला द्यायला तयार नाहीये.
नाही, समाजाला गांभीर्याने त्यांनी घेतलंय. दोन दिवसापूर्वी ते आले होते आणि त्यांचे काही लोक सरकार त्यांनी सांगितलं आठ तारखेपर्यंत थांबा, मी देतो आठ. त्यामुळे मग आम्ही थंड झालो, नाही मग आम्ही थंड होत नसतो.
पण ही तारीख पे तारीख कशासाठी आहे? काय अडचणी काय?
आठ तारखेपर्यंत थांबू जरा वाटतंय.
प्रफुल्ल पटेलांनी तुम्हाला एक सल्ला दिलेला आहे की जरांगे पाटील थोडं धीरानं घ्या. त्यांनी त्यात असं सांगितलंय की मराठा आरक्षणासाठी याआधी दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस फडणवीसांनी काम केलं, आरक्षण दिलं सुद्धा आणि ते टिकवण्याचा प्रयत्न सुद्धा केला, मात्र कोर्टात नंतर ते फेटाळण्यात आले आणि तुम्ही टीका टिप्पणी करता. सल्ला म्हणून नाही, पण थोडं सबुरीने जरांगे पाटलांनी घ्यावं, धीर धरावा असं त्यांचं म्हणणं आहे. कसं बघताय तुम्ही याच्याकडे?
नाही नाही, टिकणार तुम्ही दिलंय किंवा तुम्ही टिकवलंय यापेक्षा आता सोपं आहे ना की जे आमचं हक्काचं आहे ते आम्हाला द्या, टिकवण्याची गरज पडणार नाही, तुम्हाला कसरतही करायची पडणार नाही. आणि दुसरा मुद्दा आहे सबुरीनं घ्या, तुमचे लोक थांबवा, सबुरीनं घेतो, तुमचे लोक थांबवा. ते लय फडफड करायला लागले, ते बोलले नाही तर आम्ही बोलत नाही, तुम्ही तुमच्या लोकांना थांबवा, तुमचा सल्ला आम्ही ऐकतो.
काल छगन भुजबळ पुण्यात होते, अजित पवारांनी त्यांना भेटण्याचं टाळलं. तुम्ही म्हणताय की त्यांना त्यांनी लोक आवरावेत, म्हणजे वरिष्ठ नेत्यांनी, मात्र अजित पवार त्यांच्या समोरून पुढ्यातून गेले पण भेटले सुद्धा नाही त्यांना. काय बघता तुम्ही याकडे?
नाही, ते नाही सांगता येत आपल्याला त्यांच्याबद्दलचं, त्याने बघितलं नसेल किंवा बघायसारखं राहिलं नसेल, ते आता त्यांचं काय माहीत नाही आपल्याला.
हॉटेल मग तुमच्या सभेवरून गुन्हे दाखल अनेक ठिकाणी झालेले आहेत. आता पुन्हा तुमचा दौरा सुरू होतोय.
आता काळजी घेणार
आता काळजी घेणार का वेळेत सभेची?
आता घेणार म्हणतो इथूनच दादा, पण समाज इतका ताकदीनं एकत्र येतोय, शेतातले कामं सोडतोय, जिथं कार्यक्रम एक दिवसासाठी काम नाही करायचं, नोकरदार वर्गाने ठरवलं एक दिवसासाठी नाही जायचं ड्युटीला, व्यावसायिकही जात नाहीये, ते म्हणजे एक दिवस बंद आपण कार्यक्रमात ठिकाण जाऊ. मराठ्यांनी एकजूट दाखवली बघा, प्रचंड ताकदीनं. कधी नव्हे ते आमचे समाज एकजूट झाला त्याचा लय आनंद होतो. म्हणजे आरक्षण असलेला पण आणि आरक्षण नसलेला पण दोनही मराठी आम्ही एकजूट झाल्यामुळं मी वेळेत पोहोचू शकत नाही. ज्या रस्त्यावर जाणार आहे त्या रस्त्यावरच्या गावाचे गाव रस्त्यावर थांबते. त्यांना जरी आपण बोललो की दादा तुमचं गाव या दौऱ्यात नाही आहे, आपण नंतर घेऊ, तरी ते गाडी सोडत नाही. आपण सुद्धा साक्षीदार आहेत, लोक गाडी सोडत नाही, डायरेक्ट गाडीला आडवं उभा राहते. त्यामुळं मग थांबायलाच लागतं, कारण मी ज्या समाजाचा आहे ते माझ्या समाजाचे आहेत आणि जीवापार प्रेम करते. मग हे थांबणं आवश्यक आहे. आणि त्याहीपेक्षा माझा समाज एकजूट झाला, माझ्या समाजाला खूप नावं ठेवायचे, हे एक होत नाहीत, हे खेकड्यासारखे आहेत, हे एकजूट कधीच होऊ शकत नाहीत, असले अवमानकारक अपमानकारक शब्द वापरायचे. त्याच्यातला लय मोठा आनंद आहे की माझा सगळा कानाकोपऱ्यातला करोडो मराठा एक आला आणि स्वतःच्या लेकरांचं हित मोठे होणार आहेत, स्वतःच्या लेकरांच्या हितासाठी ते आले. आणि मी तरी काय करतोय, गोरगरिबांच्या घराघरातल्या लेकराचं कल्याण व्हावं म्हणून लढतोय. त्यामुळे माझा समाज ताकदीने एकत्र होतो, म्हणून वेळेत जाणं होतं.
पाटील, मराठा समाजाबद्दल तुम्ही बोलता नेहमी. आता शेतीचं एवढं प्रचंड नुकसान झालंय, तुम्हाला माहिती आहे महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात मराठा समाजाचे शेतकरी आहे. काय बोलाल तुम्ही? कारण दोन दिवसात होत्याचं नव्हतं झालंय सगळं.
नाही, मी शेती या विषयात किंवा शेतकऱ्यात जात बघणार नाही, परंतु हे सत्य की मी सरकारला खरोखर हात जोडून सांगतो, सरकार शेतकऱ्यांचे खूप हाल व्हायला लागले, त्यांना नुकसान भरपाई तातडीनं आपण द्या, कारण शेतकऱ्याला वाचवणारा कुणी नाही. कारण त्यांनी खूप वर्षभर कष्ट केले असते, त्याच्या हातातोंडाला आलेला घास गेला की त्याचं पूर्ण वर्ष तीन चार वर्ष तो मागं येतो आणि त्याचे हाल आणि त्याच्या डोळ्यातले अश्रू पुसायला दुसरं कोणी नसतं. त्यामुळे आपण सरकारनं तातडीनं त्यांना मात्र पंचनामे तातडीचे करून नुकसान भरपाई द्यावी, पण भरघोस द्यावी.
दादा, जर मराठा समाजाला कुणबीतून आरक्षण मिळालं तर मी मंत्रिपदाचा राजीनामा देईल असं काल छगन भुजबळ म्हणाले.
मग मिळेल नाही का? रोज पत्र वाटणं चालू आहेत ना दर दिवस, आता मिळत ना, आता कोणच मिळायला पाहिजे आणखी मिळाले. चलो धन्यवाद दादा,
मग द्या राजीनामा म्हणा ना, मिळाले
मग राजीनामा आता मिळतात म्हणून पुढचं काय?
चलो धन्यवाद.
पण द्या राजीनामा बोला ना, आरक्षण मिळतंय द्या राजीनामा.
हे देणार का नाही राजीनामा?
त्याला लय मोठं मन लागतं, हे पदाला चिटकून बसणार आहेत, पदाला चिटकून बसून दरळ ओकणार आहेत मराठ्यांच्या गोरगरिबांच्या लेकराविषयी. अशाला काय सल्ले द्यायच्यात आपण, त्याचं ते बघत कायद्याच्या पदावर बसून कायदा सुव्यवस्था बिघडायची, जातीत भेद करायचा, पदाचा गैरवापर करायचा, अशा लोकांना आपण काय त्यांना महत्त्वच देत नाही आपण आता, कारण त्यांचे
मग ते रा ते राजीनामा देणार नाहीत असं वाटतं.
आम्हाला काय फायदा आहे त्याचा? दिला का नाही आरक्षण देतो का? मग राजीनामा दे, आधी आरक्षण देऊ दे आम्हाला. भावनाच नीट नाही अशा माणसाला काय सल्ले द्यायचा? आणि आपण मोठे नाहीत ना सल्ले द्यायला लागते, लय मोठं लय उंची दांडगी, जुनाट लोकांना आपण देत नाहीत. धन्यवाद.